नमस्कार. भारतीय संविधान समजून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांचे, स्पर्धकांचे, विद्यार्थ्यांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण भारतीय संविधानाच्या प्रत्येक भागांचं आणि अनुच्छेदांचं विश्लेषण करत आहोत आणि आतापर्यंत आपण भाग 5 पर्यंत पोहोचलो आहोत, ज्याची 3 प्रकरण आपण संपवली आहेत आणि चौथं प्रकरण देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुरू केलेलं आहे. तर आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 4 चे उर्वरित अनुच्छेद पूर्ण करणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारतीय संविधानाचा भाग 5 जो आपल्याला संघराज्य याबद्दलची माहिती देतो आणि ज्याच्यामध्ये विशेषतः अनुच्छेद 52 पासून 151 समाविष्ट करण्यात आलेली आहे आणि त्यातलं प्रकरण 4 जे संघ न्याय यंत्रणा याबाबतची तरतूद आपल्याला ह्या प्रकरणामध्ये बघायला मिळते आणि ज्याचे अनुच्छेद हे 124 पासून 147 पर्यंत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 124 ते 140 पर्यंत अनुच्छेदांचा अभ्यास पूर्ण केला, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना, घटना, न्यायाधीशांची नियुक्ती, वेतन, भत्ते, त्यांचे अधिकार याबाबतची सखोल माहिती करून घेतली. तर आता त्याच्या पुढच्या भागाकडे आपण जात आहोत, प्रकरण 4च्या पुढच्या टप्प्याकडे, ज्याच्यामध्ये आपण आज अनुच्छेद 141 ते 147 पर्यंतचा अभ्यास बघणार आहोत किंवा त्या कलमांची तरतूद काय आहे ते बघणार आहोत. प्रकरण 4 मधल्या संघ न्याय यंत्रणामधले 124 ते 147 पर्यंत कलम आहेत आणि त्यातले आज जे आपण अभ्यासणार आहोत ते 141 ते 147, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला प्रत्येक अनुच्छेदामध्ये काय बघायला मिळतं विशेष करून त्याचा आपण आधी बघूयात. त्याच्यामधला पहिला अनुच्छेद आहे 141, ज्यामध्ये सांगितलं आहे सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा सर्व न्यायालयांवर बंधनकारक असणे. 142 अनुच्छेद सांगतं आपल्याला सर्वोच्च न्यायालयाचे हुकुमनाम आणि आदेश यांची अंमलबजावणी व प्रकटीकरण इत्यादी संबंधीचे आदेश. 143 कलम सांगतं सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. 144 सांगतं मुलकी आणि न्यायिक प्राधिकाऱ्यांची सर्वोच्च न्यायालयाच्या सहाय्यार्थ कार्य करणे. त्यातलं 145 सांगतं न्यायालयाचे नियम या संबंधित माहिती देतं. नंतर या 146 जे आपल्याला सांगतं सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार व सेवक आणि खर्च, आणि 147 खर्च लावणे. तर अशा संदर्भातली सगळी संघ न्याय यंत्रणा आपल्याला 124 ते 147 मध्ये बघायला मिळते, ज्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाशी असलेल्या निगडीत सगळ्या तरतुदी आपल्याला ह्या प्रकरणामध्ये बघायला मिळतात. तर चला लगेचच बघूयात की 141 अनुच्छेद आपल्याला काय सांगतं आणि त्या संदर्भातलं स्पष्टीकरण काय आहे. तर 141 ते 147 या अनुच्छेदांचा मूळ उद्देश आहे सर्वोच्च न्यायालयाच्या शक्तिशाली आणि स्वतंत्र न्याय व्यवस्थेला म्हणून स्थापित व्हावी यासाठीच हे अनुच्छेद आपल्याला उद्देश आहे. त्यानंतरचं न्यायालयाचे निकाल संपूर्ण देशात बंधनकारक ठेवणे, न्यायालयाच्या कार्यपद्धतीचे आणि अधिकारांचे नियमन करणे आणि याची व्याप्ती या कलमांमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांची अंमलबजावणी, आदेशांचे पुनरावलोकन शक्ती, सल्लागार अधिकार आणि न्यायालयाच्या नियमांशी संबंधित तरतुदी समाविष्ट आहे. तर अशा प्रकारचा जो 141 आणि 147 चा उद्देश जो आहे तो या न्यायालयाची जे निकाल आहेत ते संपूर्ण देशात बंधनकारक ठेवतील अशा पद्धतीच्या तरतुदी ह्या अनुच्छेदांमध्ये आहेत. आणि स्वतंत्र न्याय व्यवस्था ही शक्तिशाली असली पाहिजे म्हणून ते स्थापित करता आली पाहिजे म्हणून देखील ह्या अनुच्छेद आपल्याला त्यातल्या तरतुदी दाखवतो. तर यातलं पहिलं अनुच्छेद बघूयात 141, जे आपल्याला सांगतं सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक, म्हणजे law declared by Supreme Court to be binding on all courts. याची मुख्य तरतूद आहे सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा भारताच्या हद्दीतील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतो. याचं स्पष्टीकरण देताना या तत्वाला निकालाचे बंधन असे म्हणतात. याचा अर्थ काय, कनिष्ठ न्यायालय, त्याच्यामध्ये उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय यांचा समावेश होतो आणि सर्वोच्च न्यायालयाच्या पूर्वीच्या निर्णयांचे पालन करण्यास हे बांधील असतात. म्हणून हे तत्व जे आहे ते आपल्याला निकालांचे बंधन जे जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय यांना बांधील असतात, अशा प्रकारची तरतूद आपल्याला 141 मध्ये बघायला मिळते. आणि याच्यामुळे काय होतं तर कायदेशीर स्थिरता आणि एकजिनसीपणा येतो, म्हणजे युनिफॉर्मिटी आणि लीगल स्टॅबिलिटी या कलमामुळे आपल्याला बघायला मिळते. आणि याचं उदाहरण द्यायचं झालं, एखाद्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने मूलभूत अधिकारांशी संबंधित कायद्याचा अर्थ लावला तर तो अर्थ देशातील प्रत्येक न्यायालयासाठी अंतिम मानला जातो. तर अशा प्रकारचं एकमेव निर्णय देणारं किंवा कायदा करणारं न्यायालय म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि त्यांनी केलेले नियम, त्यांनी केलेले कायदे हे इतर न्यायालयाला म्हणजे उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय यासाठी बांधील असतील अशी तरतूद करणारं हे कलम आहे. याच्यामधली केस स्टडी जी गाजलेली आणि प्रत्येक भागामध्ये आपल्याला तिचा उल्लेख दिसतोच ती म्हणजे केशवानंद विरुद्ध केरळ राज्य, जी 1973 वर्षी घटना होती. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या मूलभूत संरचनेचे सिद्धांत घोषित केले. संविधानाच्या या मूलभूत संरचनेत बदल करण्याचा अधिकार संसदेला नाही. हा निर्णय भारतीय कायद्यावर आणि संसदेच्या अधिकारांवर आजही बंधनकारक आहे. ही जी केस होती यामध्ये मूलभूत संरचनेला याच्यामध्ये कुठेही धक्का न लागता अधिकार याच्यात बदल न करण्याचा अधिकार संसदेला नाही. हा सर्वोच्च अधिकार केवळ आणि केवळ सर्वोच्च न्यायालयाला आहे आणि ह्या न्यायालयाने दिलेला निर्णय भारतीय कायद्यावर आणि संसदेच्या अधिकारांवर बंधनकारक असतो आणि तो नेहमीच असतो.
तर अशा पद्धतीचं कलम 141 आपण बघितलं. आता यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 142. ते सांगतं आपल्याला संपूर्ण न्याय करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. याचे मुख्य तरतूद सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, निर्णय किंवा डिक्री संपूर्ण भारतामध्ये अंमलात आणले जाईल. न्याय प्रलंबित असलेल्या कोणत्याही प्रकरणात संपूर्ण न्याय करण्यासाठी आवश्यक वाटेल असा आदेश देण्याचा असाधारण अधिकार सर्वोच्च न्यायालयाचा आहे. एखाद्या केसमध्ये न्याय प्रलंबित होत असेल, संपूर्ण न्याय करण्यासाठी आवश्यक असा आदेश हा सर्वसाधारण अधिकार, एक्स्ट्रा ऑर्डिनरी पॉवर ही सर्वोच्च न्यायालयाकडे असते. जेथे प्रचलित कायद्यांमध्ये उपाययोजना उपलब्ध नसेल तिथे पीडित पक्षाला न्याय मिळवून देण्यासाठी हे कलम सर्वोच्च न्यायालयाला अद्वितीय अधिकार प्रदान करते. हा केवळ अधिकार केवळ न्याय आणि समानतेच्या हितासाठी वापरलेला जातो. जेव्हा काही प्रकरणांमध्ये न्यायालयाला असे वाटते की केवळ कायद्यानुसार निर्णय देणे पुरेसे नाही, तेव्हा अनुच्छेद 142 चा वापर करून ते अतिरिक्त निर्देश देऊ शकतात. उदाहरणार्थ पर्यावरणाच्या संरक्षणासाठी प्रशासनाला थेट आदेश देणे, म्हणजे हा देखील अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे. जिथे एखादा न्याय प्रलंबित होत असेल तर सर्वोच्च न्यायालय त्याच्यावर आदेश जारी करू शकतात किंवा त्याच्यावर थेट निर्णय घेऊ शकतात. तो कलम सांगतो आपल्याला 142. यावर आधारित एक केस स्टडी देखील आहे. युनियन कार्बाइड कॉर्पोरेशन विरुद्ध भारत सरकार, 1989 मधली ही घटना. भोपाळ गॅस दुर्घटनेच्या पीडितांना त्वरित आणि अंतिम भरपाई देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने या कलमाचा वापर करून तडजोड करण्याचे आदेश दिले होते, जेणेकरून न्यायालयीन प्रक्रिया लवकर संपावी आणि पीडितांना दिलासा मिळावा. तर हा एक विशेष अधिकार, असाधारण अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाला असतो आणि ज्यामुळे प्रलंबित होत असलेला निर्णय किंवा आदेश किंवा कायदा हा लवकर तडीस जातो. म्हणून हा देखील एक महत्वाचा असा कायदा किंवा अनुच्छेद आपल्याला या भागामध्ये बघायला मिळतं. यानंतरचा पुढचा अनुच्छेद ते म्हणजे 143, जे सांगतं राष्ट्रपतींचा सल्ला घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार. सार्वजनिक महत्वाच्या कायदेशीर किंवा तथ्यात्मक प्रश्न निर्माण झाल्यास राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला मागू शकतात. तर अशा प्रकारची तरतूद आपल्याला 143 मध्ये मिळते आणि यामध्ये राष्ट्रपती दोन प्रकारच्या बाबींवर सल्ला विचारू शकतात. सर्वात प्रथम सार्वजनिक महत्वाचा कोणताही प्रश्न किंवा संविधानाच्या प्रारंभापूर्वीच्या कोणत्याही करार, तह किंवा सनदेशी संबंधित विवाद, या दोन गोष्टींवर राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात. याचं स्पष्टीकरण देताना हा सल्ला सर्वोच्च न्यायालयाला बंधनकारक नाही. न्यायालय सल्ल्यास देण्यास नकार सुद्धा देऊ शकते. हा सल्ला राष्ट्रपतींनाही बंधनकारक नाही. राष्ट्रपती तो स्वीकारू शकतात किंवा नाकारू शकतात. या अधिकारातून सर्वोच्च न्यायालय कायद्याचा अंतिम अर्थ लावणारे म्हणून कायदा करते.
तर याचं उदाहरण, राम जन्मभूमी आणि बाबरी मस्जिद वादाशी संबंधित काही कायदेशीर बाबींवर राष्ट्रपतींनी सल्ला मागितला होता. हा सल्ला न्यायालयाने नाकारला होता. तर अशा पद्धतीचं हे उदाहरण देखील आहे जे महत्वाचं आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रपती हा सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात आणि यामध्ये न्यायालय ठरवते की सल्ला द्यायचा की नाही आणि राष्ट्रपती देखील ठरवतात की त्यांनी दिलेला सल्ला हा स्वीकारायचा की नाही. पण अनुच्छेद 143 आपल्याला राष्ट्रपतींचा सल्ला घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार आहे हे दर्शवतं. यानंतरचे अनुच्छेद ज्यामध्ये इतर महत्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्या म्हणजे अनुच्छेद 144 ते 147. त्यामध्ये 144 काय सांगतं बघूयात. दिवाणी आणि न्यायिक प्राधिकरणाची सर्वोच्च न्यायालयाला मदत करणे, Civil and judicial authorities to act in aid of the Supreme Court. भारताच्या हद्दीतील सर्व दिवाणी आणि न्यायिक प्राधिकाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचे पालन करण्यासाठी मदत करणे बंधनकारक आहे. तर दिवाणी आणि न्यायिक प्राधिकाऱ्यांनी यांना मदत करणे बंधनकारक किंवा त्यांच्या आदेशाचे पालन करण्यासाठी मदत करणे बंधनकारक आहे अशी माहिती देणार आहे अनुच्छेद आहे. 145 अनुच्छेद आपल्याला सांगतं न्यायालयाचे नियम या संबंधित माहिती देतं. सर्वोच्च न्यायालयाला स्वतःच्या कार्यपद्धतीचे नियम तयार करण्याचा अधिकार आहे. यात खंडपीठाची रचना, वकिलांच्या नोंदी, पुनरावलोकन याचिकांची प्रक्रिया इत्यादींचा समावेश होतो. तर अशा प्रकारे न्यायालयाचे नियम या अनुच्छेदामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतरचं पुढचा अनुच्छेद किंवा पुढचं कलम म्हणजे 146, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार आणि सेवक आणि खर्च या संबंधित तरतूद आपल्याला ह्या अनुच्छेदामध्ये बघायला मिळते. सर्वोच्च न्यायालयाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीचे नियम मुख्य न्यायाधीशांच्या सल्ल्याने केले जातात. न्यायालयाचे सर्व प्रशासकीय खर्च भारताच्या एकत्रित निधीतून केले जातात. यामुळे न्यायालयाचे प्रशासकीय स्वातंत्र्य अबाधित राहते. याच्यामध्ये आपल्याला विशेष सांगितलं आहे की न्यायालयाचे अधिकारी आणि कर्मचारी यांची नेमणूक हे मुख्य न्यायाधीशच्या सल्ल्याने होतात आणि यातला जो खर्च आहे तो एकत्र निधीतून केला जातो, जेणेकरून जे न्यायालयाचं प्रशासकीय स्वातंत्र्य आहे ते टिकून राहतं. तर ही तरतूद आपल्याला 146 मध्ये बघायला मिळते. त्यानंतरचं पुढचा अनुच्छेद म्हणजे 147, जे आपल्याला सांगतं अर्थनिर्वाचन, ज्यामध्ये कायदा या शब्दाचा अर्थ लावताना संविधानाच्या कोणत्याही तरतुदींच्या अर्थनिर्वाचनाशी संबंधित प्रश्नांचा समावेश होतो. तर अशा पद्धतीचं 147 आपल्याला तरतूद आहे किंवा ती माहिती पुरवतं. तर 141 ते 147 ह्या कलमांचा काय निष्कर्ष निघतो, तर हे जे कलम आहेत ते भारतीय संघ न्याय व्यवस्थेचा कणा आहेत. या तरतुदी न्याय व्यवस्थेचे स्वातंत्र्य, अधिकार आणि कार्यक्षमता सुनिश्चित करतात. अनुच्छेद 141 कायद्याची स्थिरता आणते, तर कलम 142 संपूर्ण न्यायासाठी सर्वोच्च न्यायालयाला असाधारण शक्ती प्रदान करते. ही कलमे सर्वोच्च न्यायालयाचा संविधानाचा संरक्षक आणि अंतिम निर्णय लावणारा म्हणून त्याची भूमिका प्रभावीपणे पार पाडण्यास सक्षम करतात. तर अशा पद्धतीचे 141 ते 147 अतिमहत्वाचे किंवा न्यायव्यवस्थेच्या कणा समजले जाणारे ही अनुच्छेद होते. तर यावर आधारित नेहमीप्रमाणे मी 3 प्रश्न घेऊन आलेली आहेत आणि तुम्ही त्याची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये देणार आहात याची देखील खात्री आहे, कारण की ह्या कमेंट्समुळेच मला कळणार आहे की तुम्हाला हा भाग, हे प्रकरण, हे कलम किती कळालेले आहेत. तर चला लगेचच प्रश्नांना सुरुवात करू. यावरचा पहिला प्रश्न, राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेण्याचा अधिकार कोणत्या कलमात दिला आहे? यावरचा दुसरा प्रश्न, कंप्लीट जस्टिस या संकल्पनेचा उल्लेख कोणत्या कलमात आहे? आणि अनुच्छेद 141 ते 147 कोणत्या प्रकरणाशी संबंधित आहे? तर या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहेत आणि निश्चितच तुम्हाला आजचा हा भाग प्रकरण 4 जो शेवटचा टप्पा आपण संपवला ते निश्चितपणे कळालं असेल. तर अशा पद्धतीने आपण भाग 5 मधलं प्रकरण 4 संपवलेलं आहे. येणारा पुढचा जो भाग असेल तो भाग 5 आणि प्रकरण 5 याच्या तरतुदी आणि याच्या अनुच्छेदांबद्दल असेल आणि त्यानंतर आपण लगेचच भाग 6 ला सुरू करणार आहोत, जो अतिशय महत्त्वाचा भाग ठरणार आहे. तर निश्चितच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि जाणून घेऊया संविधानाला अजून सखोलरित्या. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य आणि ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.